तर नमस्कार, जय महाराष्ट्र. मीच आहे प्रथमेश आणि तुम्ही पाहता JOBS आणि बरंच काही. पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन जॉबच्या अपडेटसोबत. मित्रांनो, आजची जी जाहिरात असणार आहे ती C S I R म्हणजे सेंट्रल रोड रिसर्च इन्स्टिट्यूट यांच्याकडून ही प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. काय असणारी जाहिरात, कोणकोणते पदे असणार आहेत, कोणकोणते विद्यार्थी यासाठी अर्ज करू शकतात, सर्व सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्याचबरोबर ही एक सेंट्रल लेवलची वॅकन्सी असणार आहे. इम्पॉर्टंट डेटसुद्धा इथे मेन्शन दिले आहे, त्या आपण पुढे व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी पदांबाबत सविस्तर माहिती बघूया. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या चॅनलवरती डेली तुम्हाला रोज एका नवीन जॉबचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवले जाते. आणि मित्रांनो, आजची जी जाहिरात असणार आहे त्यामध्ये दहावी पास विद्यार्थ्यांसाठी सुद्धा वॅकन्सी असणार आहे. त्या जाहिरातीबद्दल आज सविस्तर माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. यामध्ये मित्रांनो टोटल वेगवेगळे तीन पदे असणार आहे. पहिलं पद आहे ज्युनियर हिंदी ट्रान्सलेटर, त्याचबरोबर दुसरं पद असणार आहे सिक्युरिटी असिस्टंट, त्याचबरोबर तिसरं जे पद असणार आहे ते असणार आहे मल्टी टास्किंग स्टाफ. हेच मित्रांनो महत्त्वाचं पद असणार आहे. या पदासाठी दहावी पास हे तुमची शैक्षणिक पात्रता लागणार आहे. पुढे व्हिडिओमध्ये संपूर्ण डिटेल माहिती तुम्हाला एज्युकेशन क्वालिफिकेशनबद्दल सविस्तर सांगतो. तर मित्रांनो, पहिले जे पद आहे ज्युनियर हिंदी ट्रान्सलेटर, टोटल जागा यामध्ये एक असणार आहे. त्याचबरोबर पे लेवल बघा, पगार तुम्हाला पस्तीस हजारापासून एक लाख बारा हजार चारशे इतकी सॅलरी तुमची यामध्ये राहणार आहे. त्याचबरोबर एज लिमिट बघा, not exceeding thirty years. हे एज लिमिट मित्रांनो ओपन कॅटेगरीसाठी असणार आहे. इतर ज्या काही कॅटेगरी आहे त्यांना एज रिलॅक्सेशन दिले जाणार आहे, ते सुद्धा पुढे व्हिडिओमध्ये सविस्तर सांगतो. त्यानंतर दुसरं पद असणार आहे सिक्युरिटी असिस्टंट, एक जागा असणार आहे. त्यासाठी सुद्धा पगार सेम तुम्हाला पस्तीस चारशे पासून एक लाख बारा हजार चारशे इतकी सॅलरी असणार आहे. एज लिमिट बघा, not exceeding twenty eight years, यामध्ये तुम्हाला अठ्ठावीस वर्षांची मॅक्सिमम एज लिमिट यामध्ये तुम्हाला असणार आहे. त्याचबरोबर तिसरं पद बघा मल्टीटास्किंग स्टाफ, यामध्ये टोटल जागा सुद्धा दहा असणार आहे. मित्रांनो, जागा सुद्धा यामध्ये जास्त असणार आहे याच्या कंपॅरिझनमध्ये आणि या पदासाठी शैक्षणिक पात्रता सुद्धा कमी असणार आहे. अनरिझर्व कॅटेगरीसाठी चार जागा, ओबीसी एन सी एलसाठी चार जागा, त्याचबरोबर ई डब्ल्यू एससाठी दोन जागा, अशा टोटल दहा जागा यामध्ये असणार आहेत. त्याचबरोबर पगार बघा, अठरा हजारापासून छप्पन हजार नऊशे इतकी सॅलरी राहणार आहे. हा मित्रांनो बेसिक पे असणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला जे काही भत्ते असणार आहे ते सुद्धा मिळणार आहेत. त्याचमुळे सॅलरी ही हाय स्केलची असणार आहे. तुम्ही या पदांसाठी पात्र होत असाल नक्की अर्ज करायला पाहिजे. एज लिमिट बघा, not exceeding twenty five years, पंचवीस वर्षापेक्षा जास्त एज लिमिट यामध्ये नसावी. त्यानंतर आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इसेन्शियल क्वालिफिकेशन काय असणार आहे ते बघूया. मित्रांनो, आज आपण मेन जे पद असणार आहे मल्टीटास्किंग स्टाफ त्या पदाबद्दल बोलणार आहोत. या दोन पदाबाबत सुद्धा सविस्तर माहिती त्यांनी या पी डी एफमध्ये दिली आहे. या पदांबाबत जर तुम्हाला माहिती हवी असेल तर कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा, त्यावरती सुद्धा तुम्हाला माहिती तिथे मिळून जाईल. मित्रांनो, मल्टीटास्किंग स्टाफ या पदाबाबत इसेन्शियल क्वालिफिकेशन बघा आणि एक्सपिरियन्स दहावी pass, matriculation or equivalent pass, म्हणजे फक्त आणि फक्त इथे तुम्हाला दहावी लागणार आहे. जर तुम्ही दहावी पास असाल तर तुम्ही या पदांसाठी अर्ज करू शकता. डिझायरेबल क्वालिफिकेशन बघा, इंटरमिडिएट ट्वेल्थ क्लास म्हणजे बारावी पास असाल तर तुम्हाला चालणार आहे, मात्र हे कंपल्सरी नसणार आहे. फक्त दहावी पासवरती सुद्धा तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. जॉब रिक्वायरमेंट काय असणार आहे सविस्तर त्यांनी या पी डी एफमध्ये मेन्शन केले आहे.
त्याचबरोबर तुमचं सिलेक्शन यामध्ये कशा प्रकारे असणार आहे ते बघूया. इथे बघा, फॉर मल्टीटास्किंग स्टाफ तुम्हाला यामध्ये रिटन एक्झाम असणार आहे. रिटन एक्झामद्वारे तुमचं सिलेक्शन यामध्ये असणार आहे. त्याचबरोबर इथे बघा, mode of examination online computer base तुमची एक्झाम होणार आहे. त्याचबरोबर मीडियम ऑफ क्वेश्चन, क्वेश्चन तुम्हाला इंग्लिश किंवा हिंदी लँग्वेजमध्ये असणार आहे. स्टँडर्ड क्वेश्चनची लेवल जी असणार आहे, दहावीच्या लेवलवरती क्वेश्चन तुम्हाला असणार आहे. ही एक चांगली बाब यामध्ये असणार आहे. टोटल एकशे पन्नास क्वेश्चन तुम्हाला यामध्ये असणार आहे. दोन तासांचा कालावधी यामध्ये तुम्हाला दिला जाणार आहे. त्याचबरोबर यासाठी वेगवेगळे चार सब्जेक्ट असणार आहे रिटन एक्झामसाठी आणि याच पदासाठी फक्त आणि फक्त ओनली वन पेपर, फक्त एक पेपर तुम्हाला यामध्ये असणार आहे आणि त्यानंतर तुमचं सिलेक्शन यामध्ये असणार आहे. यामध्ये टोटल चार वेगवेगळे जनरल इंटेलिजन्स, त्याचबरोबर quantitative aptitude, general awareness, English language असे वेगवेगळे चार यामध्ये सब्जेक्ट असणार आहे. त्याचबरोबर यामध्ये निगेटिव्ह मार्किंग सुद्धा तुम्हाला यामध्ये बघायला मिळणार आहे. आणि त्यानंतर final merit list will be prepare on the base of the candidate competitive exam, म्हणजे रिटन एक्झामच्या बेसिसवरती तुमची फायनल जी काही मेरिट लिस्ट असणार आहे ती यामध्ये लागणार आहे. आता मेन म्हणजे एज क्रायटेरिया काय असणार आहे ते बघून घेऊया. मित्रांनो, जी काही मल्टीटास्किंग स्टाफ असणार आहे त्यासाठी कमीत कमी अठरा आणि जास्तीत जास्त पंचवीस वर्ष हे एज लिमिट असणार आहे. त्याचबरोबर हे एज लिमिट ओपन कॅटेगरीसाठी असणार आहे. इतर जे काही कॅटेगरी आहे ओबीसी, एन सी एल यासाठी तीन वर्षाची एज रिलॅक्सेशन दिले जाणार आहे. हे जे एज रिलॅक्सेशन आपण बघतोय हे फक्त आणि फक्त एम टी एस पोस्टसाठी बघतोय. इतर ज्या काही पोस्ट असणार आहे त्यांच्यासुद्धा एज रिलॅक्सेशन बाबत सविस्तर माहिती त्यांनी पी डी एफमध्ये दिली आहे. त्याचबरोबर इथे बघा, P W D candidate unreserved किंवा ई डब्ल्यू एस मधून असतील तर त्यांना दहा वर्षाची एज रिलॅक्सेशन दिले जाणार आहे. ओबीसी कॅन्डिडेट असतील, पी डब्ल्यू डी त्यांना तेरा वर्षाचे एज रिलॅक्सेशन, एक्स सर्व्हिसमॅन तीन वर्षाची एज रिलॅक्सेशन दिले जाणार आहे. अशा प्रकारे डिटेल एज रिलॅक्सेशन यामध्ये असणार आहे. त्यानंतर आता बघूया या पदांसाठी तुम्हाला अर्ज कसा करायचा. अर्ज हा मित्रांनो तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. ही असणार आहे अर्जाची ऑफिशियल वेबसाईट. या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. ही वेबसाईट आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करून देतो, तिथे जाऊन तुम्ही ऑनलाईन पद्धतीने यासाठी अर्ज करू शकता. त्यानंतर अर्जाच्या काही इम्पॉर्टंट डेट्स असणार आहे ते बघून घेऊया. ऑनलाईन ॲप्लिकेशनला सुरुवात होणार आहे उद्यापासून, दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पासून ऑनलाईन ॲप्लिकेशनला सुरुवात होणार आहे. त्याचबरोबर शेवटची तारीख असणार आहे तेवीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ही अर्जाची शेवटची तारीख असणार आहे. या तारखेच्या तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज सबमिट करायचा आहे. त्याचबरोबर अर्जाची जी काही फी असणार आहे मित्रांनो, अनरिझर्व कॅटेगरी आणि ओबीसी कॅन्डिडेटसाठी पाचशे रुपये ही अर्जाची फी असणार आहे. त्याचबरोबर S C, S T, P W D महिलांसाठी आणि एक्स सर्व्हिसमॅनसाठी कोणत्याही प्रकारची फी यामध्ये तुम्हाला नसणार आहे. त्याचबरोबर अर्जासाठी तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहे सर्व सविस्तर माहिती त्यांनी या पी डी एफमध्ये प्रोव्हाइड केली आहे. ही जी मित्रांनो पी डी एफ असणार आहे आपल्या टेलिग्राम चॅनलवरती अवेलेबल करून देतो. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केली आहे, तिथे जाऊन आपल्या टेलिग्राम चॅनलला व्हिजिट करा. टेलिग्राम चॅनलवरून ही पी डी एफ डाउनलोड करा. पी डी एफ एकदा सविस्तर वाचा. जर या पदांसाठी तुम्ही पात्र होत असाल तर नक्कीच अर्ज करायला पाहिजे. ही मित्रांनो एक सेंट्रल गव्हर्नमेंटची चांगली वॅकन्सी तुमच्यासाठी असणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो ही जाहिरात आज आपण डिटेलमध्ये बघितली आहे. जाहिरातीबद्दल कोणत्याही प्रकारचा डाऊट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा किंवा कोणत्या पदाबाबत कोणत्याही प्रकारचा डाऊट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करा. आणि अशाच प्रकारच्या डेली अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.